नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी वर्गाच्या समस्यांबद्दल यापूर्वीही फार बोलून झालं आहे. सातत्याने आपण त्याच्यावर बोलत असतो की शेतकरी राजा हा खरोखर राजा आहे, कारण तो स्वतःच्या जमिनीत राबतो, मुठभर धान्य पेरतो, त्याचं पीक काढतो आणि त्या पिकाच्या बळावर तो स्वतःची गुजराण करतो. तसंच ते विकून तो आपल्याला आपल्यापर्यंतसुद्धा धनधान्य असेल, फळभाज्या असतील, फुलं असतील, अंडी, दूध, चिकन, मटन हे सर्व पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे एक शेतकरी राबला तर आपल्या सगळ्यांची भूक भागते, म्हणजे भूक भागण्यासाठी जरुरी असणारं अन्न तो पुरवतो. परंतु हे सर्व करण्यासाठी त्याला शेतीत किती राबावं लागतं याची आपण कल्पना करू शकत नाही. आपण म्हणतो जावे त्याच्या वंशा. शेतकऱ्याचं दुःख, वेदना, यातना, कष्ट हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल, हे पुस्तकात वाचून, वृत्तपत्रात वाचून, दूरचित्रवाणी वाहिन्यांवर तसे चित्रपट, मालिका बघून आपल्याला त्याची कल्पना येणार नाही. तर आपल्याला शेतकऱ्याच्या जन्माला जावं लागेल. शेतकरी घरात आपल्याला जन्म मिळाला असेल तर लहानपणापासून आपण ते पाहिलं असेल. ज्यांनी हे पाहिलं नसेल त्यांनी खरोखर शेतीत राबून बघावं, म्हणजे त्याला शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव येईल. आता पूर्वी तर विद्युत पुरवठा नव्हता, शेतीचं पाणी मोठ नाडा या पद्धतीने उपसावं लागत असे. आता जेव्हा डिझेल पंपाची सुविधा उपलब्ध झाली तेव्हा डिझेल पंप उपलब्ध करून शेतकऱ्यांनी विहिरीतून पाणी काढून सिंचनाची सोय उपलब्ध केली. त्याच्यानंतर विद्युत पुरवठा सुरू झाला आणि शेतकऱ्याचं काम थोडंसं सोपं झालं. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा बाहेर नियमनाची अडचण आलेली आहे किंवा थ्री फेज चालू नसेल, एकच फेज चालू असेल, दिवसा म्हणजे आठवड्यातले तीन दिवस दिवसा पाणी पुरवठा म्हणजे विद्युत पुरवठा, मग पाणी काढायचं, पिकांना द्यायचं, मग रात्री विद्युत पुरवठा, मग रात्री पाणी द्यायला शेतात जायचं, मग विंचवांची भीती, सापाची भीती, बिबळ्याची भीती, जंगली जनावरांची भीती, ह्या सगळ्या अव्यवस्थांना तोंड देत देत शेतकरी आपल्या पिकाला पाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ह्याच्यावर काही उपाय आहे का? तर ह्याच्यावर उपाय करण्या करण्याचा शासन आपल्या परीने प्रयत्न करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील हिंगणीबेर्डी येथे बारा हेक्टरवर सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झालेला आहे. आणि मला वाटतं हा दौंड तालुक्यातला सध्याचा किंवा पुणे जिल्ह्यातला सध्याचा एकमेव सौर कृषी वाहिनी प्रकल्प आहे की या प्रकल्पामध्ये या प्रकल्पाद्वारे जी वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे किंवा तयार होणार आहे, ती राज्याचं जे ग्रीड आहे म्हणजे विद्युत वाहिन्यांचं जे जाळं आहे त्या ग्रीडलाही सौर ऊर्जेतून निर्माण होणारी वीज दिली जाणार आहे आणि त्या बदल्यात शेतकऱ्यांना आठ तास पूर्ण क्षमतेने वीज दिवसा प्राप्त होणार आहे. म्हणजे पूर्वी जे थंडी असेल, पाऊस, ऊन, वा वारा, वादळ असेल तर ह्या कालखंडात रात्री वीज उपलब्ध आहे म्हणून शेतकऱ्यांना रात्री शेतावर जावं लागायचं. आता ह्यापुढे असं होणार नाही. भरपूर सूर्यप्रकाश आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, म्हणजे आपण उष्णकटिबंधीय प्रदेशात आपला देश असल्यामुळे बाराही महिने भरपूर सूर्यप्रकाश उपलब्ध असतो. ह्या सौर ऊर्जेद्वारे होणारी निर्माण होणारी जी वीज आहे त्या विजेचा अप्रत्यक्ष लाभ दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसा शासनाच्या विद्युत पुरवठ्याद्वारे ही वीज वीज उपलब्ध होण्यात मिळणार आहे आणि त्याच्यातून विद्युत पंप आहेत ते चालून दिवसा शेतकऱ्यांना आपली पिकं भिजवता येणार आहेत. पाण्याखालून म्हणजे दारं धरून पिकांना पाणी देता येणार आहे. म्हणजे कुठलीही पिक पाण्याची पाळी चुकणार नाही आणि योग्य वेळी पाण्याचा पुरवठा होईल. असं हे सगळं गणित शेतकऱ्यांसाठी शासनाने जुळवून आणलेलं आहे. हिंगणीबेर्डी येथे काळेवाडी नावाची जी वस्ती आहे तेथील शासकीय जमीन गट नंबर बावन्न व त्रेपन्नवर बारा हेक्टर शून्य शून्य आर म्हणजे साधारण तीस एकर जमिनीवर हा मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचं काम होत आहे आणि याच्यातून सहा मेगावॅट प्रकल्प सहा मेगावॅट क्षमतेची वीज निर्मिती होणार आहे आणि गावकऱ्यांनी सहकार्य केलं आहे. जागेचा जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश प्राप्त झालेला आहे आणि हे बांधकाम उपविभाग बारामती म्हणजे विद्युत मंडळ जे बारामतीला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगणीबेर्डी दौंड तालुका काळेवाडी येथे हे काम अत्यंत यशस्वीपणे पूर्णत्वास जाऊन दौंड तालुक्यातील शेतकऱ्यांची भार नियमामुळे भार नियमनामुळे जी त्रास त्यांना सहन करावा लागतो त्या त्रासातून कायमची मुक्तता होण्याच्या दृष्टीने हे पाऊल पडलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प हा ग्रामीण भागात जिथं भारनियमनाचं संकट आहे तिथे तेथील शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहे. फक्त त्या त्या परिसरातील ग्रामपंचायतीने जी काही शासकीय जमीन आहे, गायरान रान आहे, डोंगर दऱ्याचा परिसर आहे जिथं पवन ऊर्जा, सौर ऊर्जा चांगल्या प्रकारात निर्मिती करून ती विद्युत ग्रीडला देऊन दिवसा त्याच्या बदल्यात विद्युत प्रवाह किंवा कनेक्शन प्राप्त करून दिवसा विहिरीवरील, बांधावरील किंवा बंधाऱ्यांवरील, कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरील, किंवा लघु पाटबंधारे, मध्यम पाटबंधारे, पाणीसाठ्यावर लावलेले पंप चालू करून पिकांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं हे सगळं संयंत्राचं काम हाती घेण्यात आलं आहे. अशा कामांना आपण शुभेच्छा देऊया, अशा कामांच्या पाठीशी आपणही उभं राहूया आणि बळीराजाला जर त्याची भारनियमनातून सुटका होऊन दिवसा पाणी त्याला देता येणं पिकांना आपल्या शक्य होत असेल तर त्याचं आपण कौतुकच केलं पाहिजे. तुम्हाला अशा प्रकल्पांबद्दल काय वाटतं? तुमच्या गावात असा प्रकल्प चालू आहे का? तर तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ जरूर बनवा आणि यूट्यूबवर अपलोड करा. आपण सगळेजण असे व्हिडिओ जनतेसमोर आणत राहू आणि ज शासनाच्या जनतेच्या भल्यासाठीच्या, जनतेच्या जनतेच्या कल्याणाच्या अशा योजनांना पाठबळ देत राहू. तेव्हा हा आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. असे चांगल्या विषयावरचे, अनवट वाटेवरचे विधायक काम जनतेपुढे असणं आणणाऱ्या व्हिडिओंना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका या चॅनलला आणि तुमचे अभिप्राय मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर सांगा. जास्तीत जास्त समविचारी लोकांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.